मंचर तालुका आंबेगाव येथील 900 महिला दिनांक 14 मार्च रोजी भक्ती यात्रेनिमित्त विविध ठिकाणी देवदर्शनाला गेल्यास सकाळी श्री क्षेत्र शनी शिंगणापूरचे दर्शन घेतल्यानंतर महिलांनी नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र देवगड दत्त महाराजांचे दर्शन घेत श्री दत्त नामाचा जयघोष केला. नगर जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर असलेले श्री क्षेत्र देवगड हे अतिशय सुंदर देवस्थान असून वर्षातील 12ही महिने येथे भाविक भक्त श्री दत्तात्रय देवाच्या दर्शनासाठी येत असतात. संपूर्ण मंदिर संगमरवरी दगडात बांधण्यात आले असून मंदिराला 4 फुटी उंचीचा सोनेरी कळस आहे. मंदिराच्या मागील बाजूस प्रवरा नदी असून मंदिर परिसरात निवास आणि भोजन प्रसादाची व्यवस्था आहे. मंचर येथील महिलांना मंदिरात सुलभ दर्शन झाल्याने महिलांनी माजी सरपंच दत्ता गांजाळे यांचे आभार मानले. श्री दत्तदेवाचे दर्शन घेतल्याने मन प्रसन्न झाल्याची भावना महिलांनी बोलून दाखवली. मंचर तालुका आंबेगाव येथील 900 महिला दिनांक 14 मार्च रोजी भक्ती यात्रेनिमित्त विविध ठिकाणी देवदर्शनाला गेल्यास सकाळी श्री क्षेत्र शनी शिंगणापूरचे दर्शन घेतल्यानंतर महिलांनी नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील
नमस्कार, मी अनिता जाधव. आम्ही आत्ता शनी शिंगणापूर येथून शनीचे दर्शन घेतल्यानंतर आता देवगड या ठिकाणी दत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आलोत. दर्शन हे छान व्यवस्थित प्रकारे झालं आहे. असं म्हटलं जातं की सप्तरंगाने खेळले जाते होळी, सप्तरंगांनी खेळले जाते होळी, होळी आणि धुलिवंदन या हिंदू सणांच्या निमित्त आपल्याला आज दत्ताभाऊ गांजाळे व मित्रपरिवार यांच्याकडनं खूप छान प्रकारे भक्तियात्रा तिसरी आपल्याला आयोजित केली आणि त्याचा सगळ्या महिलांना खूप छान प्रकारे लाभ मिळालेला आहे. पहिली भक्तियात्रा ही खूप छान झाली होती. त्यानंतर दुसरी भक्तियात्रा ही उज्जैन या ठिकाणी झाली, त्यालाही खूप छान प्रतिसाद महिलांचा मिळाला. त्यानंतर ही तिसरी जी भक्तियात्रा आहे त्या भक्तियात्रेला अतिशय उत्स्फूर्त असा महिलांचा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. असेच
900 महिला आहेत आमच्याबरोबर.
900 महिलांचा प्रतिसाद मिळाला आहे. अशा प्रकारे सगळ्या दत्ताभाऊ गांजाळे व त्यांच्या मित्रपरिवारांकडनं सगळ्या महिलांना जो भक्ती यात्रेतून देवदर्शनाचा जो लाभ मिळाला आहे त्यातून महिलांमध्ये खूप उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिसतो आहे, आनंदाचे वातावरण दिसत आहे. त्यांच्या कार्याला पुढील वाटचालीला आमच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असेच कार्य पुढे करत राहावे, राजकीय कारकिर्दीत त्यांनी पुढे वाटचाल करावी.
आणि राजकीय
आमच्या सगळ्या महिलांचा त्यांना पाठिंबा असेल. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.